अकोला येथील धक्कादायक घटना. पत्रकार अजय प्रभे यांच्यावर पेट्रोल व डिझेल माफिया यांनी केला प्राणघातक हल्ला. बोरगाव मंजू पोलीस स्टेशन अंतर्गत कोळंबी येथील रॉयल धाब्यावर अवैध पेट्रोल डिझेलची विक्री करत असतानाचे पत्रकार अजय प्रभे यांच्या लक्षात आले असता त्यांनी व्हिडिओ शूट करून सदर प्रकार टिपण्याचा प्रयत्न केला असता धाब्याचे मालक नदीमभाई यांच्याही लक्षात आले. पत्रकारांना रोखण्यासाठी त्यांनी आपल्या दहा ते पंधरा कामगारांसहित पत्रकारांवरती प्राणघातक हल्ला केला व त्यांचा मोबाईल फोडून टाकला. या प्राणघातक हल्ल्यात पत्रकार अजय हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर मूर्तिजापूर येथील लक्ष्मीबाई उपजिल्हा रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार चालू आहेत. अकोला जिल्ह्यात पत्रकारांना जीवे मारण्याची ही दुसरी घटना असून गृह खात्याकडून याविषयी कुठली दखल घेतली जात नाही याचे दुःख पत्रकारांनी व्यक्त केले. पत्रकार संरक्षण कायद्याचे विधेयक पारित होऊन देखील पोलिसांकडून त्यांची अंमलबजावणी का केली जात नाही असा प्रश्न स्थानिक पत्रकारांना पडलेला आहे. सदर प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश न दिल्यास पत्रकारांकडून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. कॅमेरामन नरेंद्र वाडुंकरसह धनराज सकपाळ, दीपक कदम, मी चोवीस तास, अकोला.
येथे लग्नविधी समारंभ आटोपून घरी येत असताना रॉयल धाब्याजवळ थांबलो असता तेथे पेट्रोल डिझेलची अवैधरित्या टँकरमधून काढणं दिसलं. मी माझा मोबाईल काढून चित्रीकरण करत असताना पाठीमागून मोबाईल तिथं काम करणारे मजुरांनी मला अमानुष मारहाण केली, लोटलाट करून मला अश्लील भाषेत शिवीगाळ केली. मजुरासह तिचा मालक पण हजर होते आणि तो माल मालकाचा मालक जो आहे तो मला ओळखत होता ओळखत होता तर ओळखीचा आहे म्हणूनच मी तिथं गेलो होतो. तिथं मला अवैधरित्या पेट्रोल काढताना दिसले असता
त्याचं नाव काय आहे? त्या मालकाचं नाव काय आहे?
नदीम म्हणून त्याचं नाव होतं. नदीम, फरहान व एक कोणी दाळंबीचा असे तिघही मिळून ते अवैध तिथं धंदा करतात. त्याचं चित्रीकरण करत असताना मला अश्लील भाषेत शिवीगाळ करून जातीवादी शिवीगाळ केली व अमानुष मारहाण केली. तसेच माझ्याजवळ जाहिरातीची असलेली चाळीस हजार रक्कम हे पण हिसकावून घेतली व आम्हाला मारहाण करून गाडीवर बसून तिथून अभी आप घर पे जाओ, अगर कहीं रुकते होंगे तो आपको घर पे आके जान से मारेंगे अशी धमकी देत आम्हाला तिथून.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती press करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.